आज मी उपवासासाठी भगरचे पापड बनवणार आहे. भगर हे दळून आणायची गरज नाही किंवा उकड काढायची गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारे इथे हे भगरचे पापड बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी भगर घेतली आहे. भगर हे पहिले आपण स्वच्छ असं दोन तीन वेळा भगर धुवून घ्यायचं आहे. पाणी घालून हे भगर स्वच्छ असं धुवून घेऊयात. तर इथे हे स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता यातलं पाणी आपण काढून टाकूयात. तर अशा प्रकारे मी इथे दोन तीन वेळा भगर स्वच्छ असं धुवून घेतले आहे. परत एकदा यामध्ये पाणी घालूयात. रात्रभर हे भगर पाण्यामध्ये चांगलं असं भिजू देऊयात. तर इथे हे भगर रात्रभर चांगलं असं भिजलं गेलेलं आहे. यातलं पाणी काढून टाकूयात. आता हे भिजलेलं भगर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून फाईन असं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. पाव कप पाणी घालूयात आणि मिक्सरवर याचं वाटण बनवून घेऊयात. तर इथे एकदम बारीक असं याचं हे पेस्ट बनवून घेतले आहे आणि आता हे पेस्ट एका बोलमध्ये काढून घेऊयात. आणि परत एकदा पाव कप इथे मी पाणी घातले आहे. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पापडसाठी भगरचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीसाठी काही साहित्य घालूयात. तर इथे मी एक चमचा चिली फ्लेक्स घातले आहे. उपवासासाठी जर चलत असेल तर चिली फ्लेक्स घालायचं आहे, नाहीतर हिरवी मिरची मिक्सरवर थोडंसं बारीक करून ते घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालूयात आणि अर्धा चमचा इथे मी जिरे घातले आहे आणि दोन चमचे यामध्ये साबुदाणाचं पीठ घालूयात. साबुदाणा हे भाजून नंतर मिक्सरवर त्याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. साबुदाणाचं पीठ टाकल्यामुळे पापड हे चांगले होतात, चिरत नाहीत. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे हे पापडसाठी बॅटर बनवून झालेलं आहे. तर आता आपण पापड बनवून घेऊयात. तर, तर इथे हे प्लेट घेतलेले आहेत आणि प्लेटला तेल लावून घेऊयात. तर पहिलेच आपल्याला तेल लावायचं आहे, नंतर प्लेटला तेल लावायची गरज नाही. तर आता आपण बॅटर घेऊयात आणि हे बॅटर दोन तीन चमचे बॅटर आपण या प्लेटमध्ये टाकून घेऊयात आणि अशा प्रकारे हे बॅटर हे बॅटर या प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. जाडसर असं आपल्याला याचं लेअर नाही लावायचं, थोडंसं पातळ असं आपल्याला हे पापडचं लेअर किंवा हे बॅटरचं लेअर या प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे हे बॅटर ह्या प्लेटमध्ये ओतून पसरवून घेतले आहे. याच प्रकारे स्टीलचं किंवा प्लास्टिकचे जे कंटेनर असतात त्याचे टोपण वापरलं तरीही चालेल.
पापड आता स्टीम करून घेऊयात. तर कढईमध्ये दोन तीन ग्लास पाणी घातले आहे. यावर आता एक चाळणी अशा प्रकारची होल असलेली चाळणी यावर ठेवूयात आणि यामध्ये आता आपण जे पापडचं बॅटर टाकलेलं प्लेट आहे या चाळणीमध्ये ठेवूयात आणि यावर झाकण ठेवून वीस पंचवीस सेकंद आपण हे पापड स्टीम करून घेऊयात. त्यापेक्षा जास्त स्टीम करायचं नाही, नाहीतर पापडांना चिरा पडतात. फक्त वीस पंचवीस सेकंदच आपण हे याचे या पापडला स्टीम करून घेऊयात. स्टीम करून झालं की आता हे जे गरम प्लेट आहे हे एका चिल पाण्यामध्ये ठेवूयात. प्लेट पूर्णपणे थंड झालं की यातलं जे पापड आहे अगदी सहजरित्या निघतं. फक्त प्लेटला थंड करून घ्यायचं आणि चाकूने या पापडाचे कडा सोडवून घेऊयात. अशा प्रकारे कडा सोडवलं की या प्लेटमधून हे पापड अगदी सहजरित्या निघतं. आधीच आपण या प्लेटला तेल लावलेलं आहे, परत या प्लेटला तेल लावायची गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे प्लेटमधून हे पापड निघू शकतात. तर इथे हे सर्व पापड मी स्टीम करून घेतलेले आहे. स्टीम केलेलं पापडचं प्लेट पूर्णपणे थंड झालं की चाकूच्या साहाय्याने या पापडच्या कडा सोडवून घ्यायचा आहे आणि अगदी सहजरित्या हे पापड या प्लेटमधून बाहेर निघतात. पापड वाळायला जास्त वेळ लागत नाही, एका दिवसामध्ये हे पापड चांगले असे वाळून होतात. कडकडीत उन्हामध्ये पापड चांगले असे वाळायला घालायचे आहेत. पापड सकाळी बनवलेला आहे आणि संध्याकाळपर्यंत चांगले असे कडकडीत इथे हे पापड वाळले गेलेले आहेत. वर्षभर हे पापड चांगले टिकतात. तर आता आपण पापड तळून पाहूयात. तर कडकडीत तापलेल्या तेलामध्ये हे पापड सोडूयात. तर इथे हे पापड तिपटीने तेलामध्ये चांगलं असं फुललेलं आहे. अशा प्रकारे इथे हे अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट उपवासासाठी भगरचे तिप्पट फुलणारे पापड तयार आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.